विट्यात एका स्टेशनरी दुकानाच्या गोडाऊनला लागलेल्या आगीत तब्बल 14 लाखांचे साहित्य भस्मसात झाले. आगीचे नेमके कारण समजू शकले नाही. ही घटना आज दिनांक 10 रोजी सकाळी 6:30च्या पूर्वी घडली. याबाबत संबंधित दुकानाचे मालक समकित सुनील शहा यांनी विटा पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की विट्यातील गाव भागात जुन्या दगडी पाण्याच्या टाकीशेजारी समकित शहा यांचे स्टेशनरी दुकान आहे. या दुकानातील वह्या, पुस्तके, कंपास, कागद, पेन, फाईल्स वगैरे शालेय साहित्याचे गोडाऊन जवळच असलेल्या बाबर गल्लीकडे जाणाऱ्या एका 3 मजली इमारतीच्या तळघरात आहे. आज पहाटे 6:30च्या दरम्यान शटर बंद अवस्थेत असलेल्या या गोडाऊनमधून धूर येत असल्याचे काही स्थानिक लोकांनी पाहिले. त्यावेळी या गोडाऊनच्या मोठ्या शटरच्या बाजूला बऱ्याच दिवसांपासूनचा पडलेला कचरा पेटल्याचे आणि त्यामुळे आत जाणाऱ्या लाईटच्या वायरलाही आग लागल्याचे दिसले. त्यावेळी हा धूर या जळालेल्या कचऱ्याचा असावा असे समजून लोकांनी त्याकडे प्रारंभी दुर्लक्ष केले. मात्र 70 ते 80 फूट लांबीच्या गोडाऊनच्या दुसऱ्या बाजूच्या शटरच्या छोट्या दरवाजातूनही धूर येत असल्याचे पाहून तेथील रहिवाशांनी विटा महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना सांगून वीज पुरवठा बंद करण्याची विनंती केली. तसेच पालिकेच्या अग्निशमन दलाला तात्काळ पाचारण केले. तोपर्यंत सकाळचे 8 वाजून गेले होते. तसेच स्थानिक माजी नगरसेवक अविनाश चोथे, प्रसाद लिपारे, राजाभाऊ तोडकर आदींना याबाबत माहिती दिली. ते घटनास्थळी आले, मात्र दोन्ही बाजूने कुलूप बंद अवस्थेत असलेले शटर आणि आतमध्ये मोठ्या प्रमाणात लागलेली आग यामुळे बाहेरून पाणी कितीही मारले तरी आत जात नव्हते. शेवटी तात्काळ जेसीबी बोलावून एका बाजूने मोठे शटर तोडले आणि त्यानंतर 4 पाण्याच्या टँकरच्या सहाय्याने 3 तासांच्या प्रयत्नानंतर आग विझवण्यात यश आले. मात्र तोपर्यंत बरेच साहित्य भस्मसात झाले. गेल्या 2 दिवसांपूर्वीच या गोडाऊनमध्ये समकित शहा यांनी नव्याने साहित्य भरले होते. अचानक घडलेल्या दुर्घटनेमुळे शहा आणि त्यांचे कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच जिल्हा परिषदेचे माजी उपसभापती सुहास बाबर आणि राष्ट्रवादीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी घटनास्थळी भेट देत शहा कुटुंबियांना धीर देण्याचा प्रयत्न केला.